ही जागा राष्ट्रवादीकडे गेली त्यासाठी पहिली चूक आहे या जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा होता तो मराठा आरक्षणाचा मुद्दा न सुटल्यामुळं त्याचा एक आम्हाला मोठा नु, आमचं नुकसान झालं तिसरा मुद्दा म्हणजे एकाच घरामध्ये दोन उमेदवारा दिल्यामुळं त्याचाही फार मोठं नुकसान झालं आणि चौथा मुद्दा म्हणजे की ही जी उमेदवारी ज्यावेळी जाहीर झाली एवढी उशिरा चालू झाली उशिरा झाली त्याच्यापूर्वी सहा सात महिन्यापासून जे समोरचे उमेदवार आहेत त्या उमेदवाराची सहा सात महिन्यापासून पूर्ण निवडणुकीची तयारी होती आणि अचानक एक सुटली आणि अचानक नवख्या उमेदवारांना उमेदवारी दिली त्यामुळे वेळही मिळाल ना अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यामुळं हे आम्हाला या सगळ्या गोष्टी खरं तर आम्ही निवडणुकीपूर्वी सांगितल्या होत्या राष्ट्रवादीला उमेदवारी तिथं खर तर भाजपनं पूर्ण पूर्ण तयारी झालेली होती अशा परिस्थितीमध्ये भाजपच्या सर्व कार्यकर्त्याला घेऊन घेऊन खरं तर उमेदवारी भाजपलाच द्यायला पाहिजे होती दिली नाहीत काय अडचणी वर असतील वरिष्ठ पातळीवर ज्या अडचणी होत्या त्या संदर्भात आम्हाला काही सांगता येणार नाही परंतु जरी भाजपला जागा सुटली असती तर शंभर टक्के भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणतात कि भाजप सोडून कुठल्याही महायुतीच्या घटक पक्षांनी मदत केली नाही भाजपच्या कार्यकर्त्याला तर माहितीमध्ये म्हणजे तयारीच नसल्यामुळे आणि त्यांनी आज निवडणुकी पुरत काम केलेलं नाही गेल्या के दोन वर्षापासून बूथ यंत्रणा असो परवारी या सगळ्या गोष्टीची भाजपची तयारी झालेली होती त्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्याला तर काम करणं गरजेचं भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं परंतु तो मुद्दा जे आमचे जिल्हाध्यक्ष बोलले जे घटक पक्षाला काम केलं आहे घटक पक्षाला कालावधीच मिळाला नाही आणि घटक पक्ष कोण होते आमच्यावर राष्ट्रवादी होता आणि दुसरं धनुष्यबाण म्हणजे शिवसेनेचे उमेदवार होते या कार्यकर्त्यांना म्हणजे विचारात घेतलं परंतु त्यांनाही समजायला नाही की आपल्याला काय करायचं कारण यांच्या पूर्ण तयारी नव्हती फक्त भाजपचीच तयारी होती त्यामुळे त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला दोष देण्यात येत नाही आणि बूथ प्रमुख यंत्रणा वगैरे यांची कोणाचीच तयारी नव्हती आता उमेदवारी राष्ट्रवादी राष्ट्रवादीलाही वाटलं नाही की आम्हाला उमेदवारी मिळेल त्यांना मिळाल्यामुळे अचानक ह्या निवडणुका लागल्या तयारी करत आहे भारतीय जनता पार्टीकडे एकही आता लायक उमेदवार नव्हता का तिथे जागा सोडावं लागली नाही नाही लायक उमेदवार होता परंतु विषय असा आहे की ज्या वेळेस युती होते त्यावेळेस सर्व पक्षाला न्याय मिळायला पाहिजे राष्ट्रवादी असेल शिवसेना पंचन हिशोबानाची उमेदवारी असेल किंवा भाजपाचे यांना कुठे जागाच शिल्लक नव्हत्या त्यामुळे दारा शिव माझ्या हिशेबाने सात महिन्यापूर्वी ते ठरलेलं आहे की ही ही जी उमेदवारी आहे ही राष्ट्रवादीला द्यायची कारण आपल्याला माहीत असेल आपण टी व्ही चॅनलला बघितलं असेल तर बघा की अजितदादानी ह्या पाच जागा मागितलेल्या होत्या सहा जागा त्याच्यामध्ये धाराशिव होत्या आणि धाराशिव असून सुद्धा त्याच्यामध्ये राणादादांचंच नाव होतं की त्यांना उमेदवारी मिळेलच गृहीत धरून चालल्यामुळे फटका बसला का हा सहा सात महिन्यापासून गृहीत धरलं होत सगळे ना नाना पाटील तर भारतीय जनता पार्टीत असताना त्यांचं नाव राष्ट्रवादीच्या याच्यात कलश होत नाही नाही पूर्वाश्रमी ते राष्ट्रवादीचे होते किंवा जी राष्ट्रवादीचे जुने कार्यकर्ते त्यांच्या सोबत बऱ्यापैकी आलेले मोदी लाटेचा ह्याचा त्याला नाही का मोदी मध्ये लाट निर्माण झाली त्याचा होती त्याचं नाही का मोदी विरोधी लाट निर्माणकार झाली याच्यावर खर तर मंथन होणं गरजेचं याच्यामध्ये शेतीमालाचे जे भाव आहेत त्या शेतीमालाचे भाव कमी झाले सोयाबीन असेल कांदा असेल किंवा निर्यात बंदी कांद्यावरची असेल या गोष्टीचा फटका शंभर टक्के बसला तुम्ही शेतकऱ्याला हजार दोन हजार द्यायची गरज नाही तुम्ही ह्या शेतीमालाच्या भावाला योग्य भाव द्यायला पाहिजे होता हा तर मुद्दा शंभर टक्के एक नंबरला आहे त्याच्यामुळं इथं जर एकूण मतदान भारतामधलं मतदान जर बघितलं तर पंचाळीस टक्के शेतकरी आहे पंधरा टक्के इतर मध्यान तुम्ही शेतकऱ्याच्या बाबतीत योग्य निर्णय घेतलेला आहे म्हणून तो तर फटका बसला इतर गोष्टी ज्या आंतरराष्ट्रीय स्तरावरचं नरेंद्र मोदीचं नाव असेल किंवा आंतरराष्ट्रीय स्तराचं काम असेल ती बाब वेगळी परंतु निवडणुकीमध्ये मतदान मिळवायचं आहे आणि मतदान मिळवायचं असेल तर तुम्ही इथले जे स्थानिकचे प्रश्न आहेत ते स्थानिकचे प्रश्न सोडले पाहिजे